वापरू शकता. आता उन्हाळी मूग, मका झाला कधी पेरता येतो, काही अडचण नाही. मूग, आता मुगामध्ये चांगली गोष्ट काय आहे, कमी दिवसाचं पीक आहे. उशिरापर्यंत म्हणजे साधारणतः 15 मार्चपर्यंत तुम्ही याला पेरू शकता. बघा कुठं गेलं आहे, 20 फेब्रुवारी ते 15 मार्चपर्यंत तुम्ही पेरू शकता. त्यामुळं म्हणजे तुमचं कापूस निघू द्या, तूर निघू द्या किंवा वेळेत पेरलेला हरभरा निघाल्यानंतर सुद्धा तुम्ही हे मुगाचं पीक तिथं घेऊ शकता. तिळाचं पीकसुद्धा बऱ्यापैकी घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची चांगली व्यवस्था आहे ते मूग, उन्हाळी मूग हे उशिरा पेरण्याचं पीक आहे. उशिरापर्यंत तुम्ही त्याला 15 मार्चपर्यंत पेरणी करू शकता, ते पीक घेऊ शकता. सूर्यप्रकाशाला असंवेदनशील वाण लावावं. जे खरीपात वाहनं चालतात ते काही सगळे रब्बी आपल्या उन्हाळ्यात चालत नाही. जे सूर्यप्रकाशाला असंवेदनशील आहे ते वाणं लावावेत. विद्यापीठामध्ये S8 आहे, वैभव आहे, PKV green gold आहे, फुले M2 आहे, पुसा 9321, सम्राट दुर्गा. खाजगी कंपन्यांचे जर म्हटलं तर हल्दी घाटी, चेतन, ग्रीन गोल्डचं गोल्ड 50, निर्मलचं 825 यापैकी कोणतंही वाण तुम्ही मुगाचं घेऊ शकता. लांब शेंगाचं वाण शक्यतो टाळा. मूग पेरण्यासाठी चांगल्या गोष्टी काय आहेत, आपण कमी पाणी, उशिरापर्यंत पेरणी, कमी म्हणजे उन्हाळा तिथं वाढतो तेव्हा पाणी जास्तच लागेल, पण कमी कालावधीचं पीक, उशिरापर्यंत पेरणी म्हणजे सगळे पिकं निघाल्यानंतर तुम्ही तिथं पेरणी करू शकता. एक धोक्याची घंटा म्हणजे व्हायरस मुगावर खूप मोठ्या प्रमाणात येतो. जर व्हायरस आला तर तिथं तुमचं सुधरत नाही. तिथं तुम्हाला व्हायरस कंट्रोल करण्यासाठी याला फवारणी व्यवस्थापन, रस शोषण करणारे कीड नियंत्रित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ज्या भागात व्हायरस येतो जास्त तिथं मूग न पेरलेला बरा. मग तिथं तीळ वगैरे तुम्ही दुसरं कुठलंही पीक घेऊ शकता. याच्यामध्ये योग्य कालावधी मी सांगितलं तुम्हाला की किमान तापमान सातत्यानं कमी जास्त असल्यास 20 सेंटीमीटरपेक्षा 20 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त लवकर थंडीमुळे उशिरा उगवण व कमी खर्च कालावधी पीक उशिरा पेरणीमुळे मान्सूनच्या पावसात सापडण्याची शक्यता. योग्य वेळ म्हणजे 20 फेब्रुवारी ते 15 मार्च, त्याच्यानंतर पेरू नका. शक्यतो 15 मार्चच्या आधी पेरू शकता. बीज प्रक्रिया मुगाला नक्की करा. रिहांश सुरुवातीची कीड कंट्रोल करेल, माव्याला कंट्रोल करेल, याच्यावर मावा खूप येतो मुगावर, माव्याला कंट्रोल करेल, खोडमाशीला कंट्रोल करेल. त्याच्यासोबत जोरमेट किंवा विटावॅक्स घ्या 3 मिली किंवा पिक्सल 2 ग्रॅम घ्या.
पेरणी लागवड झाडाची संख्या जास्त असण्याकरता एकरी 6 ते 7 किलो बियाण्याचा वापर करा. खरीपामध्ये आपण मुगाची पेरणी 5 किलो सांगतो, एकरी 5 किलोपेक्षा जास्त पेरू नका. पण इथं मात्र झाडाची संख्या वाढण्यासाठी 6 ते 7 किलो मूग तुम्ही पेरू शकता. आंतर पेरणीला 22, 22.5 सेंटीमीटर ते 30 सेंटीमीटर, दोन ओळीत 1 फूट किंवा पाऊण फूट बाय 10 सेंटीमीटर असं अंतर ठेवू शकता. खत तुम्ही <coughs> 20-20-0-13 किंवा 24-24-08 एक बॅग आणि रायझर 10 किलो देऊ शकता. मुगाला जे तुमच्या सोयाबीनला तणनाशकं चालतात तेच तणनाशकं मुगाला, मात्र डोस कमी करून <coughs> 20% प्रमाण कमी करायचं आणि वापरायचं, 20-25%. जसं 300 मिली आपण सोयाबीनला वापरतो, इथं परशूट 200 मिलीच वापरा. ओडिसी 30 ग्रॅम, 40 ग्रॅमच्या ऐवजी 30 ग्रॅम वापरा. असं डोस कमी करून तुम्ही उगवण पश्चात तणनाशकं मुगा.